ही कंडिशन पहिले इमॅजिन करा की एक क्लासरूम आहे आणि त्याच्यामध्ये खूप सारे स्टुडंट बसलेले आहेत आणि हे जे सर्कल आहे ते म्हणजे स्टुडंट्स आहेत आणि हे जे ॲरो काढलेले आहे मध्ये, तर इमॅजिन करा की ते स्टुडंट कुठं पाहतायत किंवा त्यांचं अटेन्शन कुठं आहे ते दिलेलं आहे. ज्यावेळेस टीचर नसतो ना, त्यावेळेस मुलं इकडे तिकडे बडबड करत असतात, बोलत असतात आणि त्यांचं अटेन्शन काय एक पर्टिक्युलर डिरेक्शनने नसतं. सो ज्यावेळेस असं विचारलेलं असतं की ज्यावेळेस असं विचारलं जाईल की कुठे पाहता येते मुलं, लक्ष कुठे, तर तुम्ही काहीच नाही सांगू शकत. पण ज्यावेळेस टीचर येतात ना, सगळे मुलं, जवळपास सगळे मुलं टीचरकडे पाहतात किंवा मग बोर्डकडे पाहत असतात. तर त्या केसमध्ये आपण सांगू शकतो की ते कुठे पाहतायत, त्यांचं डायरेक्शन काय, अटेन्शन किंवा कुठे पाहता येते. आणि ज्यावेळेस टीचर आणि बेस्ट फ्रेंड असतात ना, तर काही जे स्टुडंट असतात, काहींचे खूप बेस्ट फ्रेंड असतात, तर ते टीचरकडे पाहत पाहत किंवा लक्ष देत देत ते थोडेसे फ्लक्च्युएट होतात. त्यांचे जे फ्रेंड असतात त्यांच्यासोबत ते बोलत असतात, त्यांचं अटेन्शन थोडंसं फ्लक्च्युएट होतं. आता हे जे आहे, हे सगळं जे तीन सिच्युएशन्स आहेत, तर ते आपण NMR स्पेक्ट्रोस्कोपीचं जे प्रिन्सिपल आहे त्याच्याशी कोरिलेट करणार आहे. जसं की प्रोटॉन वगैरे जे न्यूक्लियस आहे, तर ते NMRमध्ये ॲक्टिव्ह असतात आणि ते स्वतः एक मॅग्नेटसारखे बिहेव करतात. आणि ज्यावेळेस आपण एक मॅग्नेट आहे, दुसरं मॅग्नेट ज्यावेळेस आपण त्याच्याजवळ आणतो ना, तर ते छोटं मॅग्नेट आहे त्याचं ओरिएंटेशन असं करतं की ते जे दुसरं मॅग्नेट आहे मोठं त्याच्या डिरेक्शनने, मॅग्नेटिक फील्डच्या डिरेक्शनने त्याचं ओरिएंटेशन असेल, कारण त्याचं फील्ड कमी आहे ना छोट्या मॅग्नेटचं. तसं मी इथं जे आहे, तर छोटे जे सगळे मॅग्नेट आहे, समजा सॅम्पलमधले प्रोटॉन, त्यांचं असं काही नेट मॅग्नेटायझेशन वेक्टर ओरिएंटेशन काहीच नसतं ज्यावेळेस एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड नाही आहे. एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड म्हणजे टीचर आहे, तर ज्यावेळेस ते आलेले असतात किंवा असतं, तर त्यावेळेस ते सगळे जवळपास असे ओरिएंट करतात एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्डच्या डिरेक्शनने. आणि त्याच्यामध्ये काही असे असतात जे प्रोटॉन्स आहेत की ते एक इतके जास्त प्रमाणात किंवा एक्झॅक्टली सिमिलर नसतात किंवा त्या प्रपोर्शनमध्ये ओरिएंट नाही करत एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्डच्या डायरेक्शनने, जसं की अटेन्शन पूर्ण नाही देऊ शकत काही जणं, कारण की त्यांच्या शेजारीच दुसरे जे प्रोटॉन आहेत त्यांचं जे अटेन्शन आहे ते त्या डायरेक्शनने नसतं, किंवा असं म्हणू की त्यांचं जे ओरिएंटेशन आहे त्या डायरेक्शनने नसतं, तर ते जे प्रोटॉन्स आहे दुसरे शेजारचे त्यांनासुद्धा अफेक्ट करतात. तर जसं बेस्ट फ्रेंड अटेन्शन अफेक्ट करेल तसं याच्यामध्ये होतं आणि त्याच्यामुळं जो एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्डचा इफेक्ट आहे तो कमी प्रमाणात दिसतो. तर हे जे कन्सेप्ट आहे हे NMR स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये आहे आणि आपण हे सिम्पल एक्झाम्पलने ते कोरिलेट करू शकतो.